माझे नाव हर्षदा किसन पवार. आज वार गुरुवार. आज 15 ऑगस्ट. आज भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन. मी लवकर उठले. छान आवरून शाळेत आले. आम्ही 7:45 वाजता शाळेत आलो. नंतर मैदानाची साफसफाई केली. नंतर झेंडावंदनासाठी गेलो. सरांनी आमच्या ओळी केल्या. प्रमुख पाहुणे म्हणून श्री सुजित मेहर यांनी झेंडा फडकवला. नंतर सहावी व सातवीच्या मुलींनी छान छान गाणे म्हटले. झेंडा गीत, राष्ट्रगीत असे गाणे म्हटले. त्यांचे गाणे म्हणून झाल्यावर उजगरे सर यांनी थोडीशी माहिती सांगितली. नंतर आम्ही खाऊ वाटपासाठी हॉलमध्ये गेलो. खाऊ वाटप झाल्यावर आम्ही घरी गेलो. मला 15 ऑगस्ट हा सण खूप आवडतो. धन्यवाद.